छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा 2025-26 करिता 33,500 कोटी रुपयांचा वार्षिक पत आराखडा तयार करण्यात आला आहे. आज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते या पत आराखड्याचं विमोचन करण्यात आलं आहे.
कालबद्ध पद्धतीनं कार्यक्रम राबवला असं निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सर्व बँकांना दिले. जिल्हा नियोजन समिती सभागृह जिल्हा बँकर्स समितीच्या तिमाही बैठकीत हा कार्यक्रम पार पडला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प अधिकारी अशोक शिरसे, भारतीय रिझर्व्ह बँकचे अमित कुमार मिश्रा, बँक ऑफ महाराष्ट्राचे विभागीय व्यवस्थापक विवेक नाचणे, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक सुरेश पाटवेकर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक प्रेषित मोघे तसेच सर्व बँकांचे महामंडळे आणि शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्याचा सन 2025-26चा वार्षिक प्रत आखाडा यावेळी सादर करण्यात आला. हा प्रत आखाडा एकूण 33,500 कोटी रुपयांचा असून प्राधान्य क्षेत्रासाठी 16,700 कोटी रुपयांचा आराखडा आहे. यात पीक कर्ज 2,400 कोटी रुपये, मुदत अर्जे 3,200 कोटी रुपये आणि एकूण कृषी क्षेत्रासाठी 5,600 कोटी रुपये, इतर प्राधान्य क्षेत्रासाठी 1,400 कोटी रुपये, सूक्ष्म आणि लघु उद्योग क्षेत्रासाठी 9,700 कोटी रुपये असा एकूण प्राधान्य क्षेत्रासाठी 16,700 कोटी रुपये आणि इतर प्राधान्य नसलेल्या क्षेत्रांसाठी 16,800 कोटी रुपये असे एकूण 33,500 कोटी रुपयांचा आराखडा सादर करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे.